माझं नाव वैष्णवी आहे. मी एका छोट्या गावातली मुलगी. आयुष्य नेहमीसारखंच चाललं होतं. शाळा, अभ्यास, मैत्रिणी आणि माझी स्वप्न. पण एक सुट्टीचा दिवस माझं आयुष्य बदलून गेला. माझ्यासोबत असं काही होईल मी आयुष्यातही विचार केला नव्हता. त्या वर्षी माझ्या शाळेला मोठ्या उन्हाळ्याच्या सुट्ट्या लागल्या होत्या. आई म्हणाली, थोड्या दिवसांसाठी आत्याच्या गावाला जा, वातावरण बदलून येईल. मला कल्पना नव्हती की त्या छोट्याशा गावात माझ्यासोबत असं काही होईल. गावात सगळं काही वेगळं होतं. हिरवीगार शेतं, कच्च्या रस्त्यांवरून धावणारी मुलं आणि संध्याकाळी वाऱ्यावर येणारा भाकरीचा सुगंध. आत्याचं घर जुनं पण आपुलकीनं भरलेलं होतं. पहिल्याच दिवशी आत्याने मला तिच्या शेजारच्या मुलाचा, राहुलचा परिचय करून दिला. तो उंच, गोरा आणि खूप बोलका होता. सुरुवातीला फक्त हसणं, हलकंफुलकं बोलणं होतं, पण दिवसेंदिवस आमचं बोलणं वाढत गेलं. तो मला शेतात फिरायला न्यायचा, कधी विहिरीजवळ बसून गप्पा मारायच्या. मी स्वतःलाच विचारायची, काय चाललंय हे? आपण चुकीच्या रस्त्यावर चाललो नाही ना? माझं वय नुकतंच 18 झालं होतं. नवीन भावना, नवीन विचार, सगळं काही गोंधळात टाकणारं. राहुलला भेटल्यावर मनाला शांती मिळायची, पण त्याचवेळी थोडी भीतीही वाटायची. पुढे जाऊन काही वाईटसाईट होऊ नये. एके दिवशी त्याने मला शाळेच्या मागे भेटायला बोलावलं. त्याची शाळा गावाबाहेर होती आणि तिच्या मागे एक जुनी खोली होती. आधी ती साहित्य संग्रहासाठी वापरायचे, पण आता रिकामी होती. सुट्ट्या संपायच्या होत्या, त्यामुळे मी म्हटलं, चला, शेवटची भेट. मी त्या दिवशी पांढरा ड्रेस घातला होता. हातात बांगड्या, केस मोकळे ठेवले होते. मनात थोडा उत्साह, थोडी धडधड. मी खोलीत पोचले तेव्हा राहुल आधीच तिथं होता. त्याने हसून माझा हात धरला आणि म्हणाला, वैष्णवी, तू मला खूप आवडतेस, पण आता मला आपलं नातं आणखी जवळचं करायचं आहे. त्याचा आवाज मऊ होता, पण त्या शब्दांमागचं काहीतरी विचित्र होतं. मला त्याचे डोळे वेगळे वाटले. त्या नजरेत मी प्रेम नाही, इच्छा पाहिली. माझं हृदय धडधडायला लागलं. मी थोडं मागे झाले. मी विचारलं, काय म्हणायचं आहे तुला? तो थोडा हसला आणि म्हणाला, तुला माझं प्रेम सिद्ध करायचं आहे ना? मग हेच तर खरं प्रेमाचं चिन्ह आहे. त्या क्षणी माझं मन सुन्न झालं. माझ्या डोळ्यांसमोर आई, बाबा आणि माझी स्वप्न आली. मला आठवलं, माझी शिक्षिका म्हणायची, प्रेम कधीच शरीरावर केलं जात नाही, ते मनावर होतं. जो तुझ्या विचारांवर प्रेम करेल तोच तुझ्यावर खरं प्रेम करतो. मी माझा हात झटकून घेतला आणि थेट म्हणाले, जर तुला खरंच माझ्यावर प्रेम असेल तर माझ्या निर्णयाचा आदर कर. माझ्या मनाला जिंक, शरीराला नाही. तो काही वेळ गप्प राहिला. मग म्हणाला, मला वाटलं तू मला समजशील. मी शांतपणे उत्तर दिलं, हो, समजते, आणि म्हणूनच सांगते आहे, तू मला नाही, माझ्या शरीराला हवं आहेस. मी मागे वळले आणि खोलीतून बाहेर पडले. सूर्य मावळत होता, पण माझ्या डोळ्यात नवा प्रकाश होता. चालताना माझं मन खूप हलकं झालं. हो, मला दुःख झालं होतं, पण त्याचवेळी मला स्वतःचा अभिमानही वाटत होता.
18 वर्षे हे खूपच धोक्याचं वर्ष असते. या वयात मनात खूप वेगवेगळ्या भावना येतात, प्रेम होतं. परंतु प्रेम हे कधी शरीरावर नसावं, ते मनावर असावं. आयुष्यभराची साथ निभावण्याचा असावा. नंतर मी प्रेमाकडे कधीच पाहिलं नाही. माझं स्वप्न होतं पायलट बनायचं. पुढे जाऊन मी खूप अभ्यास केला आणि पायलट बनले सुद्धा. आता मला खूप चांगला नवरासुद्धा भेटला आहे आणि आमचं आयुष्य खूप सुरळीत चालू आहे. मित्रांनो, तुम्हीही कधीही लक्षात ठेवा, प्रेम हे कधी शरीरावर नसतं, प्रेम हे मनावर असतं. चला मग, सगळ्यांनी आता चॅनलला सबस्क्राईब करूनच जा.